आता आम्ही राज्य उत्पादन शुल्क ऑफिसला आलो आहे. काल मुळेगावला दोन आदिवासी तरुणांना बेदम मारहाण केली आणि आता यांना आम्ही नंबर मागतो SP साहेबांचा. इथं कार्यालयात कुणीच नाही आहे आणि ते म्हणता की नंबर आम्ही देऊ शकत नाही. अहो, पण मला एक सांगा, ते SP साहेबांचा नंबर का बरं देत नाही आहे?
ए, तिकडे ना.
हॅलो.
हॅलो.
SP साहेबांचा नंबर का देत नाही? म्हणजे प्रायव्हेट आहे का तो?
आलो ना हो, आलो ना.
नाही नाही, पण SP साहेबांचा नंबर का बरं डायरेक्ट म्हणताय आम्ही देऊ शकत नाही म्हणे? हा काय प्रकार आहे?
SP साहेब हे आमचे सेवक आहे सर. तुम्ही पण सेवक आहात, हे पण सेवक आहेत.
हां.
सेवकांनी जर आता मालकांपासून सगळ्या माहित्या लपवायला लागले तर फायदा काय आमचा?
हॅलो. आलो आलो, एक 10 मिनिटात आलो.
नाही, आधी नंबर का देत नाही?
नाही, नंबर द्या मला ते.
इथं इथं एक तर बघा, SP साहेब नाही, ऐका, इथं कमिशनर नाही, SP साहेब नाही, मग आम्ही कोणाशी बोलायचं?
मी आलो.
काल त्या दोन आदिवासी पोरांना बेदम मारहाण केली, त्यांचे पैसे हिसकून घेतले, गाडी हिसकून घेतली आणि म्हणे काय तर म्हणे हाटभट्टीला लाकडे घेऊन चालले होते. आणि मग जर हाटभट्टीला लाकडे घेऊन चालले होते, मग आता गुन्हा दाखल झाला, मग तुम्ही तर सोडून दिले. काय केलं म्हणजे कोणालाही वाटेल तुमचे कॉन्स्टेबल लगे हाणतील, मारहाण करतील, पैसे हिसकून घेतील आणि सोडून देतील का?
हो, त्यांना मारलेलं नाहीये.
अहो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, तुम्ही म्हणता मारलेलं नाहीये. हा.
आम्ही तर नाही मारलं ना हो त्यावेळेस.
मग कोणी मारलं? अहो, तो सांगतो, अहो तुमचे पाच सहा लोक अहो पाच सहा लोक तुटून पडले त्यांच्यावर, जनावरासारखं मारले, पार हाड.
ते आम्हाला काय, आम्ही आल्यानंतर काय झालं त्यांचं काही सांगता येत नाही.
एक गरीब बघ, आदिवासी समाजाने एकदम गरीब आहे, दबून राहतो, लक्षात घ्या साहेब, महाराष्ट्रात आदिवासी समाज दबून राहतो, अजिबात वर तोंड करत नाही.
हो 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 हो. ओके ओके, चालेल, आलोच मी, आलो आलोच मी, आपण बोलू.
अहो, तुम्ही कुत्र्यावानी मारले तुमच्या अधिकाऱ्यांनी. मला सगळ्यात पहिले यांना निलंबित करा, या ज्यांनी ज्यांनी त्यांना मारले त्यांना.
ओके.
आणि SP साहेबां
हा, आणि इथं SP साहेबांचा नंबर द्या आम्हाला लगेच.
SP साहेबांचा नंबर आहे ना, ताबडतोब द्यायला पाहिजे. तुम्ही सगळेजण एवढे दबलेले का बरं आहे, पिचलेले का बरं आहे, नडलेले का बरं आहे, अडलेले का बरं आहे?
हा,
SP साहेबांचा नंबर हा काही हवेतनं द्यायचा नाही आम्हाला.
एवढा गोपनीय काय SP साहेबांचा नंबर
इतकं गोपनीय काय? SP साहेब हे आमच्या भल्यासाठी, रक्षणासाठी आहे का भक्षणासाठी?
नाही यार, सुट्टी.
हॅलो.
ठेवून दिला त्यांनी? म्हणजे बघा, या इथं राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक.
इथेच आहे ते गाडीवरच होता.
आता ते म्हणताय की आम्ही मारलं नाही आणि आम्ही त्यांना सोडून दिलंय म्हणे. मग सोडून दिलंय तर मग त्यांना ताब्यात घेतलं का? काय काय झालं? काय केस दाखल आहे? काय काय प्रकार आहे तो?
काय ते हातभट्टीवर सापडले वाटतं.
हातभट्टीवर सापडले? अहो, शेतातनं गाडीवर ते लाकडे घेऊन चालले होते, त्यांना धरून मारले, त्यांचा हातभट्टीचा काही संबंध नाही.
SPचा नंबर द्या ना तुम्ही लावतो ना.
हा, नाही नाही, आणि बरं बरं, हातभट्टी जेव्हा सापडले ना, मग काय केलं, काय कारवाई केली का?
साहेब, आता मला नाही माहिती काय झालं ते, त्यांच्याशी बोलून घ्या तुम्ही.
अरे, तुम्ही SPचा नंबर का देत नाही आम्हाला?
एक मिनिट, ते आले.
नाही, SPचा नंबर का देत नाही?
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात आहोत.
इथं विचारलं बाकीचे सगळे कुठे गेले, तर म्हणे रेडला गेले. तर हे जे सरकारी कार्यालयांमधले ठोकळेबाज उत्तरं जे आहेत ना, त्याच्याने वैतागलोय आम्ही. राज्य उत्पादन शुल्क विभागाची काही विश्वासार्हता आहे असं वाटतं? काहीच विश्वासार्हता शिल्लक राहिलेली नाही. SPंचा नंबर मागतो इथे, हे रिसेप्शनला बसले, यांना देण्याचा अधिकार नाही. आता ते सोनार PS आहे मला वाटतं ना, हां, ते सुद्धा देऊ शकत नाही. थांबा थांबा आलो, थांबा थांबा आलो, 10 मिनिटात आलो, 15 मिनिटात आलो. एवढे दबलेले, पिचलेले, आडलेले, नाडलेले का बरं आहेत?
हे का?
हा आम्हाला प्रश्न पडलाय हा, की सबऑर्डिनेटला आपल्या सुपेरियर्सचे नंबर का देता येत नसावेत? आणि ही परिस्थिती सगळ्याच कार्यालयांमधून का आहे? याचा अर्थ तेरी बी चूप मेरी बी चूप या न्यायानं कोणी कोणाचे नंबर कोणाला द्यायचे नाही.
नाही, या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नंबर इथं डायरेक्ट दर्शनीय भागात लावले पाहिजे.
दर्शन मग आणि तुम्ही म्हणता ना त्या हातभट्टीचं नामकन ढंक, तर मग तुम्ही गुन्हा दाखल केलेले नाही, त्यांना सोडून न दिलेलं आहे.
हां.
आणि जर गुन्हा दाखल आहे तर मग का सोडून दिलेलं आहे? हे सगळे प्रश्न तुम्हाला विचारणं फार जरुरी आहे.
हां.
आणि तुमच्या आशीर्वादानं सगळीकडे 2 नंबरचे धंदे जोरात चालू असतात, सगळ्या गावांमध्ये चालू आहे, हप्ते घेऊन सगळं चालू आहे.
हप्ते घेऊन एक्साईजला मोठा हप्ता.
एक्साईजचं काय लफडे जोरात चालू असतात, काही विषय नाही.
काही आता आमची टीम ठरली असं अ ब क ड डिव्हिजन. आता ते त्याच्यामुळे आमची ना 14, 15, 16, 17 अशी हातभट्टीची मोहीम आहे.
हां. हां.
तर रोज सकाळी आम्ही 6ला.
नाही, पण मग हातभट्टीची मोहीम आहे, मग ती पूर्ण करायला तुम्ही कोणाला मारता का धरू?
नाही, मग आता मला ते काय झालं ते
हां, कोणालाही बी. अहो ते पोरांचे ते व्हिडिओ पहा, सोशल मीडियावर व्हायरल होतोय त्यांचा. ते वेळ आहे का? अहो आदिवासी समाज आहे ना माझा, पूर्ण महाराष्ट्रामध्ये दबलेला समाज आहे. एक कुणी नुसता त्यांना असा दिसला कुणी अधिकारी तर वर मान करून बोलत नाही. त्यांना तुम्ही जनावरासारखं मारले, कुत्र्यावानी मारले. हां, अवघड आहे एकदम भयानक.
माईक घ्या.
कुठे आता नाही, कुणीच नाही का आता इथं?
येत आहे ते तुम्हाला बोलून फोन.
बघा आज शनिवार रविवार यांना सुट्टी आहे, मग कधी म्हणता रेडवर गेले. हां, तुम्ही आता म्हटले शनिवार रविवार सुट्टी, क्लेरिकल स्टाफला सुट्टी आहे.
हातभट्टीच्या मोहिमेला सर क्लेरिकल स्टाफला सुट्टी असते. हो, शनिवार.
मला क्लेरिकल स्टाफ नको आहे.
मग तेच, आणि बाकीच्या हातभट्टीच्या मोहिमेला गेलेले आहे. हो हो, पूर्ण नाशिक जिल्ह्यात.
हातभट्टीच्या मोहिमेला गेले. बरं बरं, SP साहेब पण गेले का मोहिमेला?
ते नाही सांगता येणार सर.
मग तुम्ही SP साहेबांचा नंबर देत नाही ना आम्हाला.
सर आता नाही.
हां, म्हणजे बघा हे अधिकाऱ्यांना, बरं असा काही नियम आहे का?
काय नाही देऊ शकत.
बघा या ठिकाणी अशी भयानक परिस्थिती आहे, एकदम अवघड आहे. बघा माझ्याबरोबर चेतन शेवाळे सर आहे, भावे सर आहे.
95 115.
आम्ही सगळे या ठिकाणी फक्त त्या आदिवासी बांधवांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला.
आले ते.
हा विषय हा आहे की सगळी संदिग्धता का आहे? पहिली गोष्ट, प्रत्येक गावात 2 नंबरचा धंदा का आहे? जर यांच्या रेड पडतात तर त्या जर खऱ्याखुऱ्या असतील तर 2 नंबरचे धंदे का चालू राहतात? 2 नंबरचे हातभट्टीचे धंदे सर्रास सर्वत्र चालतात आणि ते हातभट्टी दारू माफिया हे पूर्ण गावावर त्यांचा अंमल असतो, पूर्ण गाव त्यांच्या दहशतीखाली वावरत असतं. तर मग ही एवढी इमारत आमची अब्जावधी रुपयांची, याच्यामध्ये त्यांच्यातल्या खुर्च्या 50-50 हजाराच्या, टेबल 40-40 हजाराचे, त्यांच्या समोरच्या खुर्च्या 15-15 हजाराच्या, या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरचा आम्हाला फायदा काय होतो? राज्य उत्पादन शुल्क विभाग असून नसल्यासारखं आहे, अशी परिस्थिती आहे. याची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते.
मेन मेन आकार सोडून द्यायचा आणि गरीब बांधवांना अडकवत बसायचं.
हा,
आता त्या भावानी सांगितलं की लाकडं गोळा करायला गेला होता तो माणूस, की त्याच्या स्कूटीवरती होता. स्कूटीवरती असल्यानंतर त्या पोलिसांनी त्याला पकडलं, अक्षरशः खूप मारलं त्याला आणि त्याच्या भावाला, आणि त्याच्यानंतर त्यांना इथं आणण्यात आलं. आता इथं आणल्यानंतर त्यांना तिथं ठेवलं होतं, त्यांची गाडी जप्त केली होती, सगळं केलं होतं. पण आता जेव्हा आम्ही इथं आलो तर ते म्हणतात सोडून दिलं. मग जर सोडून दिलं तर मग त्यांना पकडून का बरं आणलं होतं? गुन्हे कोणते दाखल झाले? गुन्हे दाखल झाले, चला आपण असंही समजू की बाबा त्याची चुकी असेल किंवा काय, तर मारहाण करण्याचा अधिकार एवढा अमानुषपणे कोणी दिला? तो बिचारा एवढा एकदम गरीब, एवढा रडत होता की अक्षरशः त्या डोळ्यातून पाणी मावता मावेना. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे, म्हणून आज आम्ही तिघं इथं आलेलो आहे. आता प्रॉपरली आम्ही बाकीच्या गोष्टींचा तपास करू, कायदेशीर ज्या गोष्टी असतील संबंधित पोलिसावरती पण गुन्हा कसा दाखल करायचा किंवा काय याची पूर्ण प्रोसेस आपण करूया. आणि बाकी त्या बांधवाला तर आता सोडून दिलेलं आहे, बाकी आता पुढचं बघू आपण काय करतील काय.
राज्य
अपेक्षा अशी आहे याच्यामध्ये आम्हाला स्वच्छ कारभार पाहिजे, पारदर्शक प्रामाणिक कारभार पाहिजे. म्हणजे मग या अशा पद्धतीचे अमानुष मारहाण वगैरे झाल्यावर आहे ना, आम्ही तुम्हाला विचारायला येण्याचा काही संबंध येत नाही. पण आम्हाला रिझल्ट दिसत नाही ना पूर्ण जिल्हाभर. आता तुमचं हे जर प्रादेशिक, तुमचं जर हे जर विभागीय कार्यालय असेल ना, तर नाशिक नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार 2 नंबरची दारू बिनधास्त सगळ्या सगळ्या गावांमध्ये पाडली जाते, विकली जाते. कोण म्हणतं नाही होत. आणि सगळ्या गावांमध्ये यांची ना दहशत आहे. म्हणून तुमच्यावर विश्वास नाही, म्हणून तुमची विश्वासार्हता संपलेली आहे, म्हणून आमचा ऑब्जेक्शन आहे. तर हा सगळा कारभार तुम्ही जर स्वच्छ सरळ केला तर कोणाची हिंमत नाही तुम्हाला येऊन सांगायची. आणि मारहाण करायचा अधिकार राज्य उत्पादन शुल्क विभागातल्या कॉन्स्टेबलला, PSIला कोणालाच नाही.
शुल्क विभागाला
पण याचा गैरफायदा घेऊन कुणी तुमचे दारू भट्टी माफिया जे आहेत ते जर घेत असतील तर त्यांना जरूर पडी पडली पाहिजे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण जे निर्दोष आहेत आणि गरीबाला दनादन कुटुंब काढता तुम्ही, आणि तोच जर दारू माफिया जर मोठा असेल, आका असेल, तर सगळेजण त्यांच्या पुढं लीन दिन लाचार होतात, नतमस्तक होतात.
गरीबाला एकदम नतमस्तक होता. येस.
तर याची आम्हाला लाज वाटते.
मी या माध्यमातून राज्य उत्पादन शुल्क विभागाचे SP साहेबांना माझी या माध्यमातून विनंती आहे, सदर प्रकारात चौकशी करून आणि ज्या तुमच्या कॉन्स्टेबलांनी अमानुषपणे त्यांना त्या निष्पाप लोकांना मारहाण केली त्यांच्यावर कडक लगेच त्वरित निलंबनाची कारवाई करा आणि परत अशी घटना घडू नये याची खबरदारी घ्यावी.